पाचवा दिवस, गेली 4 दिवस या भगवान महादेवांच्या विविध लीला महाराजांच्या मुखारविंदातून ऐकण्याची पर्वणी आपणास लाभली. काल महत्वाचा असा भगवान महादेव पार्वतीचा विवाह, त्या अगोदर शिवलिंगाचं महात्म्य आणि त्या अगोदर काळभैरवांचा जन्म कशासाठी झाला, कशा परिस्थितीमध्ये झाला, अशा विविध लीला आपण ऐकल्या. त्यामध्ये बरंचसं महत्त्वाचं मार्गदर्शन महाराजांनी केलं की घरामध्ये शिवलिंगाची पूजा कशा प्रकारे करावी, मंदिरामध्ये शिवलिंगाची पूजा कशा प्रकारे करावी, महादेवाला कुठले फुलं प्रिय असतात, पूजेमध्ये काय काय सामग्री महादेवांना प्रिय आहे, हे सगळं आपणास ऐकण्याची या निमित्तानं संधी मिळाली. तर आजचा पाचव्या दिवसाच्या सत्राला आपण सुरुवात करूया. तत्पूर्वी महाराजांचं स्वागत चिदंबर सेवा समितीच्या वतीनं श्री उद्धवजी पिले हे करतील. उद्धवजी पिले यांना विनंती आहे व्यासपीठावर यायचंय. प्रथम ग्रंथाला पुष्पहार आणि नंतर महाराजांना पुष्पहार घालून त्यांचं स्वागत करायचंय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय. चिदंबरा चिदंबरा शिव हर शिव हर चिदंबरा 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 शिव हर शिव हर चिदंबरा.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त सद्गुरुनाथ स्वामी महाराज की जय.
हा महाराज.
महाराजांना विनंती आहे आजच्या कथा भागाला सुरुवात करूया.
Hello hello hello. मंगल मूर्तये नमः. मंगल भगवान विष्णू, मंगल गरुडध्वज, मंगल पुंडरीकाक्षो, मंगलायतनो हरिः. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ. थोडं पुढं घ्यायचं. निर्विघ्न कुरु मे देव. बस बस बस, अडकलं होतं कुठेतरी. निर्विघ्न कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
या कुंदेन्दुतुषारहार धवला, या शुभ्रवस्त्रावृता, या वीणावरदंडमण्डितकरा, या श्वेतपद्मासना, या ब्रह्माच्युतशंकर प्रभृतिभिः देवैः सदा वंदिता, सा मां पातु सरस्वती भगवती निःशेषजाड्यापहा। वंदे देव उमापतिं सुरगुरु, वंदे जगत्कारणं, वंदे पन्नगभूषणं मुगधर, वंदे पशूनां पतिं, वंदे सूर्यशशाङ्कवह्निनयनं, वंदे मुकुन्दप्रिय, वंदे भक्तजनाश्रयं च वरद, वंदे शिवशङ्कर। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरः, गुरुर्साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः। नारायण नमस्कृत्य नरं चैव नरोत्तमं, देवीं सरस्वतीं व्यासं ततो जयमुदीरयेत्। नमः पार्वतीपतये शिव हर हर महादेव। बोल भवानी माता की जय, शाकंभरी माता की जय। थोडा इको. नागेंद्र हाराय त्रिलोचनाय, नागेंद्र हाराय त्रिलोचनाय, भस्मांगरागाय महेश्वराय, भस्मांगरागाय महेश्वराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, नित्याय शुद्धाय दिगंबराय, तस्मै नकाराय नमः शिवाय। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। मंदाकिनी चंदन चर्चिताय, नंदीश्वर नाथ महेश्वराय, मंदाकिनी चंदन चर्चिताय, नंदीश्वर नाथ महेश्वराय, मंदार पुष्प बहु पुष्प पूजिताय, मंदार पुष्प बहु पुष्प पूजिताय तस्मै मकाराय नमः शिवाय तस्मै मकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। शिवाय गौरी वदनाब्जबाल सूर्याय दक्षाध्वरनाशकाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय श्रीनीलकण्ठाय वृषध्वजाय तस्मै शिकाराय नमः शिवाय तस्मै शिकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ वसिष्ठ कुंभोद्भव गौतमार्य मुनीन्द्र देवार्चित शेखराय चंद्रार्क वैश्वानरलोचनाय चंद्रार्क वैश्वानरलोचनाय तस्मै वकाराय नमः शिवाय तस्मै वकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय यज्ञस्वरूपाय जटाधराय पिनाकहस्ताय सनातनाय दिव्याय देवाय दिगंबराय दिव्याय देवाय दिगंबराय तस्मै अकाराय नमः शिवाय तस्मै अकाराय नमः शिवाय। ॐ नमः शिवाय। ॐ पंचाक्षरमिदं पुण्य यः पठेत् शिवसन्निधौ शिवलोकमवाप्नोति शिवेन सह मोदते. पुंडलिकावरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, सब संतन की जय, चिदंबर स्वामी भगवान की जय. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. बोल भवानी माता की जय, शाकंभरी माता की जय, जगदंबा माता की जय. ओम नमः शिवाय. तर महाराज, परमपूज्य गुरुवर्य भाऊंच्या कृपा आशीर्वादानं सुरू असलेली आपली ही शिव महापुराण कथा आणि परमश्रद्धेय आदरणीय ताईंच्या मार्गदर्शनानुसार सुरू असलेला सुंदर आपला हा उत्सव भगवती जगदंबेच्या शाकंभरी नवरात्री उत्सवांचं निमित्त साधत या परम पवित्र शिव महापुराण कथेचं नियोजन या ठिकाणी करण्यात आलेलं. कथेसाठी उपस्थित असणारे सर्व भाविक भक्त, महिला मंडळ, पुरुष मंडळी, कथेसाठी सहकार्य करणारे सर्व आबालवृद्ध, कारण हा कोण्या एकाचा खेळ नाहीये महाराज. लहानांपासून मोठ्यापर्यंत, सकाळपासून रात्रीपर्यंत सगळेजण इथं झटत असतात, आम्ही बघत असतो. अगदी सडा संमार्जनापासून, रांगोळीपासून, चटया टाकण्यापासून, झाडून घेण्यापासून ते संध्याकाळी जेवणांपर्यंत सगळेजण आपापलं काम अगदी चोख बजावत असतात. ही सेवा कोण्या एकाची सेवा नाही, ही सेवा आपण चिदंबर महाप्रभूंची सेवा करत आहोत, ही आपण सांब सदाशिव भगवान भोलेनाथांची सेवा करत आहोत. आणि देव कसा आहे, देव कधी फुकट कोणाचं काही घेत नाही महाराज. म्हणून जे जे सेवा करणारे इथं आहेत, जे जे सहकार्य कथेसाठी करणारे आहेत, जे जे कथा श्रवणासाठी बहुसंख्येने या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत ना, तुम्ही चिंता करू नका. महादेवांच्या कृपा आशीर्वादानं, चिदंबर स्वामी भगवंताच्या कृपा आशीर्वादानं आपलं सर्व मनोरथ पूर्ण होईल. भगवंताच्या चरणी हीच प्रार्थना करतो, जो जे वांछील तो ते लाओ प्राणी जात, की आपलं सर्व मनोरथ पूर्ण हो, कल्याण हो, मंगल हो. आणि तदनंतर कथेला प्रारंभ करतो महाराज. नमः पार्वतीपते शिव हर महादेव. आता विषय निघालाच आहे मनोकामना पूर्ण होण्याचा, तर शिवपुराणामध्ये सुद्धा अनेक उपाय आलेले आहेत आपापल्या इच्छा मनोकामना पूर्ण करून घेण्याचे. काय केलं असता कोणती इच्छा पूर्ण होते शिवपुराणामध्ये विद्येश्वर संहितेमध्ये विशद वर्णन या गोष्टींचं आलेलं आहे महाराज. नाना प्रकारे आपण शिवांचं पूजन करत असतो, वेगवेगळी फुलं वाहतो, वेगवेगळे पत्र वाहतो, वेगवेगळे धान्य वाहतो, वेगवेगळ्या प्रकारचे अभिषेक करतो. नवस सायास सगळे महिला मंडळी करतात ना, कशासाठी? काहीतरी इच्छा पूर्ण व्हावी आपली म्हणून करत असतो ना. तर काय केल्यानं कोणतं मनोरथ पूर्ण होतं साधकाचं याचं सुद्धा शिवपुराणामध्ये वर्णन आलेलं आहे. ज्याला इच्छा असेल की आपल्याला धन प्राप्त झालं पाहिजे, त्यानं शंकरांचं पूजन करत असताना पूजनामध्ये कमळाची पुष्प वापरली पाहिजे, किंवा शिवपूजन करत असताना बेलाचे पानं वाहिले पाहिजेत, मनामध्ये मनोरथ धरून की यानं धन मला प्राप्त झालं पाहिजे. जेवढे जास्त कमल पुष्पांनी तुम्ही पूजन शिवांचं कराल, बिल्व दलांनी तुम्ही पूजन शिवांचं कराल, धन संपत्ती तुम्हाला प्राप्त होईल महाराज. किंवा एखादा काही अडचणीत असेल, कारागृहामध्ये वगैरे अडकला, त्याची काही चूक नसताना कुठेतरी फसला, तेव्हा सुद्धा जर कधी कमल पुष्पांनी शिवांचं पूजन केलं ना तरी सुद्धा त्या अडचणी दूर होतात. कमल पुष्प भगवंताला अत्यंत प्रिय आहे. बघा, काही काही वस्तू अशा असतात ज्या शुद्ध समजल्या जातात. काही फुलं बघा तुम्ही, सकाळी जर कधी फुल तोडलं तर संध्याकाळपर्यंत ते शिळं मानल्या जातं, मग नंतर भगवंताला अर्पण केलं जात नाही. पण काही काही फुलं, काही काही पत्र असे असतात की जे शिळे मानल्या जात नाही, 2-2 3-3 दिवस जरी झाले तरी. त्यापैकी पहिलं पत्र म्हणजे तुलसीदल. पण तुलसीदल महादेवाला नाही व्हायचं, तुलसीदल कोणाला? विष्णूंना अर्पण करायचं. तुलसीदल 2-3 दिवसापूर्वीचं जरी असलं आणि ते जरी तुम्ही पाण्यात भिजवलं भोलेनाथांना किंवा भगवंताला जर कधी विष्णूंना अर्पण केलं तर ते ग्राह्य मानलं जातं. तद्वत बेलाचं पान, बेलाचं पान सुद्धा शिळं मानल्या जात नाही. बेलाचं पान जरी तुम्ही घेतलं, पाण्यामध्ये भिजवलं, ते जर कधी 2-4 दिवसापूर्वीचं जरी असलं, महादेवांना जर अर्पण केलं ना, त्यांना सुद्धा भोलेनाथ प्रसन्न होतात महाराज. आणि फुलांमध्ये जर कधी तसं कोणतं पुष्प असेल तर कमल पुष्प म्हटलं जातं. कमल पुष्प देवाला, देवीला, सर्वांना एवढं प्रिय आहे की कमल पुष्प सुद्धा कधी शिळं होत नाही. ते जरी अर्पण केलं तरी सुद्धा महादेव प्रसन्न होतात. व्याधी असतील, रोग असतील, कोणी कारागृहात अडकलेला असेल, काही अडचणी असतील तर कमल पुष्पांनी जर कधी पूजन शिवांचं केलं, सर्व अडचणी तुमच्या निवारण होतील महाराज. शंकरांना जर कधी 1 लाख संख्येमध्ये दर्भ वाहिले तर साधकाला या पूजनानं मोक्ष फल प्राप्त होतं. शंकरांना जर कधी दुर्वा अर्पण केल्या, शिवपुराणामध्ये वर्णन आलेले 1 लाख संख्येमध्ये दुर्वा जर कधी वाहिल्या तर आयुष्य वृद्धिंगत होतं त्या व्यक्तीचं. एखाद्याला इच्छा असेल की पुत्र संतती वगैरे प्राप्त झाली पाहिजे, कन्या प्राप्त झाली पाहिजे, संतती प्राप्त व्हावी ही इच्छा मनात धरून जर कधी संकल्प करून जर कधी धोत्र्याच्या फुलांनी शिवांचं जर कधी पूजन केलं तर संतती प्राप्तीची इच्छा परिपूर्ण होत असते. अगस्त्याची जर कधी फुलं वाहिली तर महान यश त्या व्यक्तीला प्राप्त होतं. 1 लाख तुलसी दलांनी जर कधी पूजन केलं तर भोग आणि मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. तुम्ही म्हणताल महाराज तुम्ही तर डबल ढोलकी सारखेच वाजायला लागले. एकदा म्हणता की महादेवांना तुळशीचं पान वाहू नये, दुसऱ्यांदा म्हणता 1 लाख तुळशीच्या पानांनी जर कधी पूजन केलं तर मोक्ष मिळतो. आता आम्ही करावं तर काय करावं महाराज? पण शंकरांना जरी एरवी तुलसी बेल ग्राह्य नसलं तरी वर्षातला एक दिवस असा आहे ज्या दिवशी तुम्ही शिवांना तुलसी दल अर्पण करू शकता. तो दिवस कोणता आहे माहितीये का तुम्हाला? हरिहर भेट ज्या दिवशी झालेली होती, वैकुंठ चतुर्दशीचा दिवस, त्रिपुरारी पौर्णिमेच्या आदल्या दिवशी कार्तिक शुद्ध चतुर्दशीचा दिवस, या दिवशी रात्री 12 वाजता हरीची आणि हरांची भेट झाली होती, पुराणामध्ये वर्णन आहे. आणि जेव्हा दोघांनी एकमेकांना आलिंगन दिलं ना, तेव्हा विष्णूंच्या मस्तकावरचे तुलसीदल पडले शिवांच्या शरीरावर आणि शिवांच्या मस्तकावरचं बिल्वदल पडलं नारायणाच्या अंगावर. आणि म्हणून त्या दिवशीपासून प्रथा सुरू झाली, या दिवशी रात्री 12 वाजेला शिवांचं पूजन करत असताना शिवांना तुलसीदल अर्पण केलं तर चालतं, आणि या दिवशी रात्री 12 वाजता विष्णूंचं पूजन करत असताना विष्णूंना जर बिल्वदल अर्पण केलं तरी नारायण प्रसन्न होतात. दोन्ही देवांची कृपा आपल्याला प्राप्त होते. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. त्या रात्री शंकरांना अवश्य तुलसीदल वाहावं, पूजन भोलेनाथांचं करावं, भोलेनाथ प्रसन्न होतात, भोग मोक्ष दोन्ही प्राप्त होतात. महाराज रुटीचे फुलं सुद्धा महादेवांना, याला रुटीला आक सुद्धा म्हणतात. आपल्याकडे काय म्हणतात रुटीला? रूटच म्हणतात ना, पांढरी रूट असते, रुई, रुई, रुईचे फुलं सुद्धा महादेवांना अत्यंत प्रिय आहे. रुईच्या फुलांनी जर पूजन केलं तर शौर्य प्रताप पुरुषार्थ त्या पुरुषाचा वृद्धिंगत होतो. जास्वंदाची पांढरी फुलं सुद्धा जर कधी महादेवांना अर्पण केली तर शत्रूंचा नाश होतो. बंदूक पुष्प अर्पण केल्याने, चमेलीचे पुष्प अर्पण केल्याने वाहनांची आभूषणांची प्राप्ती होत असते. अळशीची फुलं अर्पण केल्याने व्यक्ती भोलेनाथांना प्रिय बनतो. महादेवांना जसं बेल आवडतो ना, तद्वत बेलाप्रमाणेच आणखीन एक पत्र भोलेनाथांना आवडतं, ते पत्र म्हणजे शमीपत्र. शमीला काय म्हणतात? शमीच म्हणतात ना. शमीदल भोलेनाथांना एवढं प्रिय आहे की शमीदल जर कधी अर्पण केलं भोलेनाथांना, आणि नुसतं महादेवांनाच नाही तर शमीचं पत्र गणेशाला सुद्धा प्रिय आहे. एखादी मनोकामना जर कधी असेल, गणपतीला काहीतरी ती मनोकामना म्हणून दाखवायची, शमीचं पत्र रोज अर्पण करायचं, किंवा महादेवांना ती मनोकामना म्हणून दाखवायची, रोज शमीचं पत्र अर्पण करायचं. देवीला सुद्धा शमीचं पत्र चालतं. देवीला जगदंबेला जरी तुम्ही शमीपत्र अर्पण केलं तरी सुद्धा तुमच्या सर्व मनोकामना पूर्ण होतील आणि ती मोक्ष सुद्धा भोलेनाथ त्या साधकाला प्रदान करतात. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. एखाद्याचं लग्नच होत नाही, मग महाराज काय करावं? मोगरा किंवा पांढरी जाई भोलेनाथांना जर कधी अर्पण केली मनामध्ये संकल्प करून विवाहाचा, तर शुभ लक्षणी पत्नी त्या व्यक्तीला प्राप्त होते. जुईची फुलं जर कधी अर्पण केली तर घरामध्ये अन्नधान्याची कमतरता कधीही पडत नाही. कण्हेरीच्या फुलांनी जर कधी पूजन केलं तर वस्त्र त्या साधकाला प्राप्त होतात. निगडीच्या फुलांनी जर कधी पूजन केलं तर मन निर्मल होतं साधकाचं. 1 लाख बिल्वपत्र जर कधी शंकरांना अर्पण केले तर ज्या ज्या सर्व काम्य वस्तू आहेत त्या त्या सर्व कामना भोग मोक्ष सर्व भोलेनाथ प्रदान करतात. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. पारिजातकाची जर कधी फुलं अर्पण केली सुख आणि संपत्ती दोन्ही प्राप्त होतात. राईची किंवा मोहरीची फुलं जर कधी अर्पण केली तर शत्रू जे असतात, काही काही गुप्त शत्रू असतात, काही हितशत्रू असतात, काही लोक फार मुद्दाम त्रास देत असतात. मोहरीची फुलं भोलेनाथांना अर्पण करा, त्यांना नुसती प्रार्थना करा की या शत्रूंचा नाश झाला पाहिजे, सर्व शत्रू बाधांचा तुमचा नाश होतो महाराज. धान्य सुद्धा महिला मंडळी, श्रावणाचा वगैरे महिना आल्यानंतर आपण शिवपूजन करतो ना, शिवमुठ वाहतात ना महिला मंडळी, पण शिवमुठ धान्य अर्पण केल्यानं काय फळ प्राप्त होतं त्याचं सुद्धा शिवपुराणात विशद वर्णन आलेलं आहे. महादेवांना तांदूळ जर कधी अर्पण केले लक्ष्मीची वृद्धी होते. पण देवाला अर्पण करण्याच्या गोष्टी चांगल्या असल्या पाहिजेत. तांदूळ अक्षत कशाला म्हणतात? जी क्षत नाही, जे तुटलेले नाही त्याला अक्षत म्हणतात. म्हणून चांगले सबंध तांदूळ असले पाहिजे, ते भोलेनाथांना अर्पण केले लक्ष्मी वृद्धिंगत होते. तिळांनी जर कधी शिवांचं पूजन केलं महाराज, किंवा एखादा यज्ञ करत असताना त्यामध्ये जर कधी तिळांचं हवन केलं तर अनेक पातक जे आपल्या हाताने घडलेले आहेत सर्व पातकांचा समूळ नाश होतो, सुख समृद्धी मनुष्याला प्राप्त होते. जवसांनी जर कधी शंकरांचं पूजन केलं तर स्वर्गीय सुख आणि सौभाग्य त्या साधकाला प्राप्त होतं. लक्ष संख्येत गहू जर कधी अर्पण केले तर संततीची वृद्धी होते. मूग जर कधी अर्पण केले सुख लाभ होतो. राळे जर कधी अर्पण केले धर्म, अर्थ आणि काम तीन पुरुषार्थ साधकाला प्राप्त होतात, सर्व सौभाग्य प्राप्त होतं. मोहरी जर कधी अर्पण केली तर मोहरी शत्रूंचा नाश करणारी असते महाराज. रुद्र प्रधान मंत्रांनी शंकराचं पूजन करावं आणि मनात कामना ठेवून जर कधी पूजन केलं तर ती कामना तर पूर्ण होतेच होते. पण साधकांना कसं असायला पाहिजे, देवाला तो भक्त जास्त आवडतो जो निष्काम भावनेनं देवाचं पूजन करत असतो. बघा, भक्तांचे दोन प्रकार आहेत, एक सकाम भक्त असतात, एक निष्काम भक्त असतात. सकाम कोणाला म्हणतात? जे अशा प्रकारची कोणती तरी इच्छा मनामध्ये धरून भगवंताचं पूजन करतात त्यांना सकाम भक्त म्हणतात. देव सगळ्यांना दोन्ही भक्तांना सन्मान देतो, दोन्ही भक्तांच्या इच्छा पूर्ण करतो. पण देवाला आवडतात कोण? देवाला सकाम भक्तापेक्षा सुद्धा निष्काम भक्त जास्त आवडतात. निष्काम कोणाला म्हणावं? जो कशाचीच कामना मनामध्ये ठेवत नाही, जो फक्त भगवंताच्या प्रसन्नतेसाठी भगवंताचं पूजन करत असतो ना, त्याला निष्काम भक्त म्हणावं. असे निष्काम भक्त भगवंताला अतिप्रिय असतात आणि त्यांना न मागता सुद्धा भगवान सगळं काही प्रदान करतो. नमः पार्वती पतये शिव हर हर महादेव. आणि ज्याला मोक्ष प्राप्त करून घ्यायची इच्छा आहे ना, त्यांना अशा प्रकारची निष्काम भक्ती भोलेनाथांची केली पाहिजे. अभिषेक करतो आपण महादेवांचा. अभिषेक करत असताना सुद्धा जलधारा प्रिय शिवः नाना प्रकारच्या जलधारांचा अभिषेक आपण भोलेनाथांवर करतो. मग या अभिषेकाचं काय फल प्राप्त होतं? अभिषेक जर कधी केला तर महाराज, अभिषेक करत असताना वेगवेगळे रुद्र मंत्र आहेत. शतरुद्रीय मंत्र असतील, एखाद्या ब्राह्मणाला बोलवा, त्याला येत असतील, तुम्हाला येत असतील, तुम्ही म्हणा. शतरुद्रीय मंत्र असतील, एकादश रुद्रीय मंत्र असतील, पुरुष सूक्त मंत्र असतील, रुद्र सूक्त मंत्र असतील, महामृत्युंजय मंत्र असतील, गायत्री मंत्र किंवा शिव पंचाक्षरी मंत्र, नमः शिवाय किंवा शिवाय नमःला शिव पंचाक्षरी मंत्र म्हणले जातात. किंवा शिव चिदंबर म्हणून जरी तुम्ही जलधारा भोलेनाथांना जर कधी अर्पण केली, जे आपल्याला येतं, जास्त अवघडात जायचं नाही. मी असं म्हणत नाही की तुम्ही हजारो रुपये खर्च करा, मोठा लघुरुद्रच करा, महारुद्रच करा, असं काही आवश्यकता नाही महाराज. देव भोळ्या भावानं सुद्धा प्रसन्न होतो, भक्ती भावानं. नुसतं जल जरी त्याला अर्पण केलं ना, जेवढं आपल्याकडे तेवढं जरी मनोभावे भगवंताला अर्पण केलं ना, देव भावाचा भुकेला आहे महाराज. त्याला धन लागत नाही, संपत्ती लागत नाही, द्रव्य तुमचं लागत नाही. नुसतं जल जरी अर्पण केलं तरी भगवान प्रसन्न होतात. आणि मग वेगवेगळ्या प्रकारचं शास्त्रांमध्ये वर्णन येतं की दुधानं अभिषेक करावा, दह्यानं अभिषेक करावा, तुपानं अभिषेक करावा. मग या अभिषेकांचं काय फळ प्राप्त होतं? सुख आणि संपत्तीच्या वृद्धीसाठी जलधारांनी युक्त शिवपूजन करावं, अभिषेक शंकराचा करावा. एखादा व्यक्ती जर कधी तापानं फणफडलेला असेल, आजारी असेल, घरामध्ये जर दुखत असेल, कोणाचं शांती नसेल ना, तर शांती प्राप्त व्हावी यासाठी सुद्धा थंड पाण्यानं भोलेनाथांना अभिषेक जर कधी केला तर शांती प्राप्त होते, ज्वर वगैरे नाश होतो. शिवसहस्त्रनाम जर कधी येत असेल तर त्याचा पाठ करत करत शिवाजींवर साजूक तुपाची जर कधी धार धरली, त्याचा जर अभिषेक केला तर माणसाची वंशवृद्धी होते. संतती होत नसेल तर संतती प्राप्त होते तुपाचा अभिषेक केल्यानं. अशाच प्रकारे जर कधी मूत्र रोग वगैरे रोग जर कधी एखाद्याला झाले असतील, व्याधींचा जर कधी विनाश करून घ्यायचा असेल तरी सुद्धा दुधाचा किंवा तुपाचा अभिषेक केल्यानं व्याधी नाश होतो. बुद्धिहीन जर कधी असेल, मतिमंद मनुष्य जर कधी असेल, दुधामध्ये साखर टाकायची, शर्करा मिश्रित दुग्ध धारांचा अभिषेक जर कधी भोलेनाथांना केला, उत्तम बुद्धिमत्ता त्या साधकाला प्राप्त होत असते. घरामध्ये जर कधी नेहमी कलह होत असेल, मन उदास राहत असेल, जगण्याचा उबग आला असेल, नेहमी अडचणी येत असतील, कोणी आपल्याला मान सन्मान देत नसेल, अशा जर कधी अडचणी असतील तरी सुद्धा दुधामध्ये साखर टाकायची, भोलेनाथांच्या जो मंत्र तुम्हाला येतो त्या मंत्राचा मनातल्या मनात जप करायचा आणि भोलेनाथांना जर कधी अभिषेक केला ना तर हळूहळू तुमच्या सर्व अडचणी नष्ट व्हायला लागतील महाराज. सुगंधी तैलधारेचा जर काही महिला 16 सोमवाराचं व्रत सुद्धा करतात, महिलांना माहिती असतं 16 सोमवाराचं व्रत. संध्याकाळच्या वेळी शिवमंदिरात जायचं, दिवसभर उपवास करायचा, चुरम्याचे लाडू तयार करायचे, एक लाडू महादेवांना, एक लाडू गायला चारायचा, एक लाडू आपण ग्रहण करायचा, उपवास सोडायचा, भोलेनाथांचं पूजन करायचं. हे 16 सोमवारांचं व्रत सुद्धा केलं जातं. मनोवांछित इच्छा पूर्ण करणार हे व्रत 16 सोमवारांचं व्रत आहे. आणि महादेवांच्या व्रतामध्ये आणखीन एक प्रसिद्ध व्रत म्हणजे प्रदोषाचं व्रत. हा प्रदोष सुद्धा भोलेनाथांना अत्यंत प्रिय आहे. ज्याप्रमाणे विष्णूंना प्रिय तिथी कोणती? एकादशी तिथी विष्णूंना प्रिय आहे. देवीची